नाट्याचार्य म्हणून ज्यांचा गौरव केला जातो किंवा उल्लेख केला जातो त्या गोविंद बल्लाळ देवल यांचा 14 जून हा स्मृतिदिन. सुरुवातीला किर्लोस्कर नाटक मंडळीमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करणाऱ्या देवल यांनी पुण्यात स्वतः आर्योद्धारक नाटक मंडळी नावाची संस्था स्थापन केली आणि 1913 साली ते गंधर्व नाटक मंडळीत गेले. देवल यांनी संगीत आणि गद्य अशी एकूण 7 नाटकं लिहिली. दुर्गा, मृच्छकटिक, विक्रमोर्वशीय झुंजारराव, शापसंभ्रम, संगीत शारदा, संशय कल्लोळ ही त्यांची नावं. जरठ तरुणी विवाह हा विषय घेऊन देवलांनी शारदा नाटक लिहिलं आणि ते समाजामध्ये खळबळजनक ठरलं. संगीत शारदा हे नाटक म्हणजे देवल यांच्या नाट्यलेखनाच्या प्रवासातलं महत्त्वाचं वळण. मराठीमध्ये या नाटकाला मानाचं स्थान आहे.